आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस.
आज लूज कांदा मार्केटचा शु कॉम्प्लेक्सचा शुभारंभ व त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्येच नवीन आता शॉपिंग कॉम्प्लेक्स ते बांधत आहेत, त्या कॉम्प्लेक्सचंही भूमिपूजन आज या निमित्तानं संपन्न झालं आहे. आणि त्याचबरोबर जलसंपदा खात्याला आपण ज्यावेळी छत्रपती कॉम्प्लेक्सला जागा घेतली त्यावेळी आपण त्यांना मान्य केलं होतं की आम्ही तुमचं त्या ठिकाणी कर्मचारी निवासस्थान असतील ते बांधून देऊ, म्हणून त्याचबरोबर तिथे एक जलसंपदा खात्याचा विश्रामगृह आणि अन्य त्या ठिकाणी आपण साधारण शंभर लोक बसतील एवढे सभागृह असं विविध अशा बाबींचा समावेश करून आपण त्या प्रकल्पाचा आज शुभारंभ केला, भूमिपूजन केलं. त्याला साधारण आठ कोटी रुपये खर्च आहे, त्याचंही भूमिपूजन आज संपन्न झालं आहे. अशा विविध विकास कामाच्या शुभ शुभारंभाच्या निमित्तानं खरं तर आज मला मार्केट कमिटीचे लोक म्हटले होते की तुमचा नागरी सत्कार करायचा आहे, परंतु मीच त्यांना अतिशय नम्रपणे त्यांना नकार दिला. कारण आज संपूर्ण राज्यभरामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये जी नैसर्गिक आपत्ती आहे, मी गेले परवा जामखेड कर्जतचा दौरा केला, काल पुन्हा पाथर्डीचा शेवगावचा दुसऱ्यांदा दौरा केला. आज एकट्या पाथर्डी तालुक्यामध्ये एक लाख हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे आणि आपल्या तालुक्यात फक्त पंधराशे हेक्टर आहे. पाणीच पाणी आहे. मी गेले जामखेड कर्जतला सुद्धा तीच स्थिती आहे, सत्तर हजार हेक्टरच्यावर क्षेत्र बाधित आहे. जी सीना नदी कधी वाहतच नव्हती शंभर वर्षामध्ये, त्या सीना नदीला न भूषण भविष्यत एवढा महापूर गेला, तीन तीन चार चार किलोमीटर दोन्ही बाजूला शेतामध्ये पाणी होतं, कारण ते नदी पात्र छोटं होतं.
या सगळ्या गावांनी पुन्हा पाण्याने वेढलं आहे. शेवगाव पाथर्डीमध्ये तर आणखीन वाईट अवस्था आहे. आपण एवढे नांगरलेले आहेत, नद्यांमध्ये अतिक्रमण केलेले आहेत. केव्हा तरी असा एकदम पाऊस होतो, शेवटी तो ओढा त्याचा मार्ग शोधत राहतो. अनेक अडथळे आहेत, परंतु शेवटी या बाधित झालेल्या आमच्या शेतकरी बांधवाला मदत करण्याच्या दृष्टीने स्वतः राज्याचे आपले लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय devendra fadnavis साहेब हे स्वतः फिरतायत. आपले दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय eknath shinde साहेब, माननीय अजितदादा ते सुद्धा राज्याच्या दौऱ्यावर आहेत. आम्ही सर्व मंत्री त्या त्या भागात फिरून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि या पार्श्वभूमीवर आपण सत्कार घेणं उचित नाही आहे. त्याला एक चांगलं वातावरण लागतं, जिथं आमचा शेतकरी बांधव खुशी आहे, आनंदी आहे, समाधानी आहे. म्हणून आपण हा सत्कार समारंभ त्यांना मी म्हटलं मला की सत्कार करू नका, एकदा हे सगळं मिटलं मग आपण एक चांगला कार्यक्रम करू. परंतु मला निश्चित सांगितलं पाहिजे की या सत्कारापाठीमागच्या ज्या आपल्या सगळ्यांच्या भावना आहेत, तर तुमच्या सर्वांचा या मतदारसंघात काम करताना मिळालेलं जे प्रेम आहे, शुभेच्छा आहेत, आशीर्वाद आहेत, त्यामुळे स्वाभाविकच तुमच्या मनात ही भावना होती की सत्कार झाला पाहिजे. परंतु सत्कार असो नसो आपलं काम चालूच आहे. आपले विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, आपल्या देशाचे गृहमंत्री माननीय अमितभाई शाह, आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखाली आज जलसंपदा खात्याची मोठी जबाबदारी मला मिळाली. म्हणून आपण हे चित्रफीत जी पाहिली आहे गोदावरी कालव्याची, ते काम आम्हाला करता आलं हे आपल्याला मुद्दाम सांगितलं पाहिजे. खरं काही महिन्यामध्ये, सात आठ महिन्यामध्ये मी कार्यभार स्वीकारल्यापासून या सगळ्या विवंचनेमध्ये आपण होतो की कशा पद्धतीने ह्या जीर्ण झालेल्या कालव्याला मदत करता येईल. मला वाटतं मागच्या काळामध्ये आपण ज्यावेळी कामाला सुरुवात केली, एकशे एक्क्याण्णव कोटी रुपये आपण दिले ना आपण या कालव्याच्या दुरुस्तीला. आणि आता मागच्या आठवड्यामध्ये ह्या कालव्यामध्ये चाऱ्यांच्या दुरुस्तीला आणखीन दोनशे कोटी रुपये आपण मंजूर केलेत. असे तीनशे एक्क्याण्णव कोटी मला वाटतं तुमच्या गोदावरी कालव्याला न भूष न भूषो न भविष्यती आता तुम्हाला पुढच्या काही दिवसांमध्ये, महिन्यांमध्ये हे कालव्याचं काम पूर्ण होईल, कालव्याच्या चाऱ्यांचं काम पूर्ण होईल. कारण चाऱ्या बऱ्याच खचल्या आपल्या, बांधकामं तुटलेल्या आहेत, चाऱ्या बंद झालेल्या आहेत.
आता निळवंडेचं पाणी थेट गोदावरीत यायला लागलेलं आहे, जे कधी आपल्या अपेक्षित नव्हतं. परंतु हे काम आता इथपर्यंत थांबलेलं नाही आहे. जे आदरणीय खासदार साहेबांचं आणि आदरणीय गणपतराव देशमुख साहेबांचं स्वप्न होतं, जे पश्चिम वाहिन्यांचं पाणी आपल्याला गोदावरी खोऱ्यामध्ये आणायचं आहे, त्या तुटीच्या खोऱ्यामध्ये आणायचं आहे, त्यासाठी हा जो दिलेला आपल्याला आपल्याला दिलेली संधी आहे, त्या संधीचं आपल्याला सोनं केलं पाहिजे आणि त्या स्वप्न पूर्ण कर पूर्ण करता आलं पाहिजे. या दृष्टीने आपण आता पावलं उचललेलं आहे. अनेक गेल्या पंधरा दिवसापूर्वी आपली मुंबईला एक मोठी आम्ही सगळ्या गुंतवणूकदारांची, बँकांची, सगळ्या मोठ्या प्रकल्प काम करणाऱ्या कंपन्यांची परिषद घेतली. आज या गोदावरी कालव्याच्या मधील प्रकल्पाचं पाणी आणण्यासाठी जवळजवळ आपल्याला सत्तर हजार कोटी रुपये खर्च आहे. उत्तमराव निर्मळांचं तुम्ही पाहिलं कुठेतरी कातरणामध्ये पैसे कसे येणार आहेत काय? उत्तमराव, तुम्ही जुन्या काळात काम केलेलं आहे. आम्ही लोकांना सांगितलेलं आहे की आम्ही सात वर्षात हे पाणी आणून दाखवू शकतो, एवढी क्षमता या सरकारमध्ये आहे. आणि त्याला निधी आता खाजगी क्षेत्रामध्ये काम करणारे जे लोक आहेत, दोन कंपन्या पुढे आल्या आमच्याकडे की आम्ही सगळे पैसे गुंतवतो, हायब्रिड एन एफ टीवर तो प्रकल्प आम्ही पूर्ण करतो, वीस वर्षामध्ये पैसे सरकारला परत करावेत. हे काम जटिल आहे, कारण त्या ठिकाणी मुद्दा बरोबर त्यांनी मांडला की वन खात्याचे परवानग्या मिळणं, असंख्य त्या ठिकाणी परवा पर्यावरणाच्या परवानग्या मिळणं, पण हे आपण पूर्ण करू. आदरणीय आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांनी तर हा संकल्प केला आहे की राज्य दुष्काळमुक्त झालं पाहिजे आणि आमचा शेतकरी सुखी समाधानी झाला पाहिजे, ही त्यांचीही संकल्पना आहे, ती आपल्याला पूर्णत्वाला न्यायची आहे. मित्र, हे मला आपल्याला सांगितलं पाहिजे. आज विदर्भातल्या नळगंगा वेनगंगा प्रकल्प जो आहे, जो दहा जिल्ह्यांसाठी त्यांनी तयार केलेला आहे, गोशी खुर्दमधून पाणी आणायचं आहे. मला वाटतं वीस लाख हेक्टर आहे का तो? किती हेक्टरचं क्षेत्र आहे नळगंगा वेनगंगाचं? साधारण वीस लाख हेक्टर क्षेत्रापर्यंत पाणी मिळणार आहे. त्याला सुद्धा नव्वद हजार कोटी रुपये लागणार आहे, परंतु त्याला नव्वद टक्के रक्कम मला वाटतं भारत सरकार देईल त्या प्रकल्पाला, आणि आपल्याला सुद्धा भारत सरकारनं पैसे द्यावेत म्हणून मी गोदावरी कालव्याच्या शुभारंभाला आपण सी आर पाटील साहेबांना आणलं होतं, ते केंद्रीय जलशक्ती मंत्री आहे. हे आकडे तुम्हाला मोठे वाटतात फार, परंतु धाडस केल्याशिवाय तर यश मिळणार नाही ना. आपण इथेच या वातावरणात फिरत बसलो, हा काय म्हटला, तो काय म्हटला, रोज उठलं की व्हॉट्सअप पाहिजे, साहेब तुम्हाला एवढ्या शिवाय द्या, जाऊ दे त्यांना काय फरक पडतो शिवायनी, ते शिवाय दिल्यामुळे आमचा उत्साह वाढतो. चांगलं काम करता म्हणून लोक शिवाय देतात का नाही?
आणि म्हणून मला वाटतं हे काम अविरतपणे चालू ठेवणं या दृष्टीने आम्ही सगळ्याकरता प्रयत्न करतोय. आज मला मुख्यमंत्री महोदयांचं मनापासून अभिनंदन करायचं यासाठी की ह्या Maharashtra M I I P जो प्रकल्प भारत Maharashtra सरकारचा आहे, Maharashtra सिंचन सुधारणा प्रकल्पामध्ये आपल्या जिल्ह्याला पहिल्यांदा पहिल्यांदा गेल्या आठवड्यामध्ये गोदावरी असेल, कुकडी असेल, या सगळ्या प्रकल्पाला मिळून तुमची भोज तुमची भोजापूर चारी असेल, पाचशे तेहतीस कोटी रुपयावर त्यांनी मंजूर केले एका नंबर. नाही तर आमच्या इकडे बाकी जलदूत फिरायचे, जलनायक खलनायक काय त्यांना माहिती आहे कोण होते. आणि म्हणून प्रकल्प लवकर पूर्ण करायचे. आज निळवंड्याचं पाणी या सगळ्या जिल्ह्यात भागाला, मी मला आठवतं मी म्हटलं होतं की दोन हजार चोवीस तर पाणी आल्याशिवाय मतं मागणार नाही दत्तू पाटील. डोळ्याच्या शेतकऱ्यांना वाटलं होतं, कोरड्या कोरड्याच्या शेतकऱ्यांना वाटलं आता साहेब पाणी आलं आम्हाला पाणी येणारच नाही. पण ते डॉक्टर सुजयने काय डोकं लावलं आणि त्यांनी मग ते कोरड्याला पाणी आलं, डोळ्याला पाणी आलं, डोळ्याचे सगळे तलाव भरून गेले. जे बूथ मांडणारे लोक होते त्यांच्या तलावात पाणी गेल्याची स्थिती आहे. हा विचार नाही झाला की तो तिकडे काम करत होता, तिकडे बूथ मांडत होता. लोकांच्या स्वप्नात वगैरे पाणी मिळेल, बरोबर आहे का? आता पहिल्यांदा त्या भागात लोक म्हणतात साहेब आता पाणी बंद करा, पाणी नको. जे पाणी मागणी एवढी प्रचंड होती तिथं आता पाणी बंद करा म्हणून मागणी आहे. गोदावरी कालवा इतके दिवस चालू होता, लोक राणा उपयोग आता बंद करा मोहनराव. आज जायकवाडी म्हणजे धरण भरलंय, एकशे दोन टी एम सी धरण जायकवाडी आहे. आज जायकवाडीमधून आतापर्यंत कालपर्यंत जवळजवळ पंच्याण्णव टी एम सी पाणी जायकवाडीत खाली वाहून गेलं. जेवढं जायकवाडीत पाणी तेवढं खाली वाहून गेलं, इतकं पाणी आलं जायकवाडीमध्ये. पण उन्हाळ्यामध्ये जायकवाडी धरणामध्ये तीस टक्के पाणी शिल्लक होतं. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, आता वरून पाणी सोडण्याची कधीच वेळ येणार नाही अशी आता व्यवस्था आपण केलेली आहे. केवळ प्रादेशिक वाद निर्माण करायचा, कायद्याची लढाई करायच्या, त्यानं प्रश्न सुटणार आहे का? द्वेष भावना निर्माण होते, भांडणं तयार होतात, त्याच्यावर राजकारण होतं. आपलं राजकारण करायचं नाही आहे. हा पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे हा आपला प्रयत्न आहे. नियोजन चांगलं केलं तर मला वाटतं हा प्रश्न सुटण्यामध्ये काही अडचण नको आहे. आणि म्हणून मला वाटतं या सगळ्या एकूण परिस्थितीमध्ये योग्य नियोजन केल्याचा परिणाम आपल्या यावर्षी पाहायला मिळाला.
म्हणून मी जायकवाडीच्या संदर्भामध्ये मी याचा उल्लेख केला. आज भंडारदरा भरलाय, निळवंडे भरलंय, या गोदावरीच्या पासष्ट टीएमसी पाण्यामध्ये उत्तमराव आम्ही आता नवीन मी मंत्री झाल्यानंतर पुन्हा फेराडाव घ्यायला सुरुवात केली. आता आणखीन मला वाटतं अतिरिक्त दहा टीएमसी पाणी आम्ही आता भंडारदऱ्यामध्ये आणण्याची व्यवस्था करतो की ज्यामुळे निळवंड्याला पाणी कमी पडणार नाही. हा त्या पाठीमागचा आपला प्रयत्न आहे. शेवटी हे नियोजन उद्याच्या पाच वर्षाच्या, दहा वर्षाच्या, पंचवीस वर्षाच्या येणाऱ्या काळामध्ये आपल्या मागच्या पिढीने दुष्काळ पाहिला, या पिढीने आता पाणी पाहिलंय आणि ते पाणी पुढच्या पिढीला कमी पडणार नाही याची आता आपण व्यवस्था आता या ठिकाणी कामाला सुरुवात केलेली आहे. मित्रो, आज आपल्या मार्केट कमिटीने अतिशय चांगल्या प्रकारच्या कामाला आज सुरुवात केली. सुरुवातीला मला वाटतं तुकाराम पाटील बेंद्रे होते पहिले सभापती, बरोबर ना? काय की तुकाराम पाटील मग दिसले होते मला, हा मग हे दिसले होते कार्यक्रमाच्या तिथं. मी म्हटलं आता सभापतींना की सगळ्या माजी सभापती उपसभापती बोलून सत्कार करा त्यांचा, कारण त्यांनी पायाचा दगड पायात घातला त्यामुळे तुमच्या आता या मंदिराला कळस उभा करता आला, तर जुन्या लोकांनी सुद्धा आठवण ठेवली पाहिजे असं त्यांना मी आता सुचवलेलं आहे. आणि म्हणून त्यावेळी हर्षवर्धन पाटील पर्यटन मंत्री होते, जागा मिळाली, पैसे नाही, मग आपण चाळीस लाख रुपये कर्ज घेतलं पर्यटन मंडळाकडून आणि त्याच्यावर ते पहिले गाळे बांधले होते. आणि मग मार्केट कमिटीच्या कामाला सुरुवात झाली. नंतरच्या काळात विस्तार होत गेला. काळाजोगात मार्केट कमिटीचा आज सहाशे कोटी रुपयाचा उलाढाल एका वर्षामध्ये तुमची मार्केट कमिटी करते, हे आपल्या तालुक्याला सगळ्यात मोठं भूषण आहे. राज्यासमोर आदर्श निर्माण केला, तालुक्याची मार्केट कमिटी सहाशे कोटीचं टर्नओव्हर करते. आज लूज कांद्याचं मार्केट या ठिकाणी सुरू झालं. किती वर्षाची मागणी होती आपली, लूज कांद्याचं मार्केट सुरू झालं. लोणीच्या जनावरांचा बाजार आणखी विस्तारित होत चाललाय. धान्याचं मार्केट सुरू चाललं उत्तम प्रकारे चाललंय. डाळिंबाचं मार्केट उत्तम प्रकारे चाललंय. याचं कारणच आहे की आपल्या मार्केट कमिटीमध्ये पारदर्शकता आहे, वजन काढायला गडबड नाही आहे आणि शेतकऱ्याच्या शेतीमालाला उत्तम प्रकारे भाव देण्याची परंपरा आपल्या मार्केट कमिटी आतापर्यंत टिकवली, म्हणून त्यांचं सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. ही जी मार्केट कमिटी विस्ताराकरता मला महसूल मंत्री म्हणून ही नऊ हेक्टर जमीन आपण त्यांना दिली, बरोबर ना? नऊ हेक्टर ना, ते किती एकर?
नऊ एकर नऊ हेक्टर दिली आपण साहेब, जो पंचवीस एकर दिली ती आता त्याच्या रेडी रेकनरला नऊ कोटी रुपये किंमत आहे, पण बाजार मूल्यांचा विचार केला तर दोनशे कोटी रुपयाची ती जागा आहे, विनामूल्य दिली आपल्या तालुक्याच्या मार्केट कमिटीला. आपण तुमच्या इथे साकुरी सर्व म्हटलं, त्यांच्या साकुरीला आपण इथं म्हटलं, त्यांना सुद्धा आपण त्यांच्या वॉटर सप्लाय स्कीमला किती एकर जमीन दिली आपण? हां, पाच एकर. म्हणजे एवढ्या राहता भोवती असणाऱ्या महागड्या जमिनी लोकांना आपण नागरिक सुविधा करता दिल्या ना, स्मशानभूमीला दिल्या, वॉटर सप्लाय स्कीमला दिल्यात, मार्केट कमिटीला दिल्यात, व्यक्तिगत कोणाला दिल्या नाही त्या. आणि त्या दृष्टीने मला वाटतं बाजार समितीने मिळालेल्या जमिनीचा उपयोग चांगल्या पद्धतीने करावे. आता सगळं डिजिटल प्लॅटफॉर्म आलेलं आहे, आता लोकांना तुमच्यावर अवलंबून राहायची गरज नाही शेतकऱ्याला. त्याला रोजचे बाजारभाव डिजिटल प्लॅटफॉर्मवर मिळायला मिळतात. रोज बाजारभावाच्या माध्यमातून आपला माल कुठे गेला पाहिजे, शेतकरी स्वतः आता विक्रेता व्हायला लागलेला आहे. स्वतः मालाची विक्री कुठेही करू शकतो, जो जादा भाव देईल त्या ठिकाणी तो माल विकायला विकायला घेऊन जाऊ शकतो. मग त्या नव्या वातावरणामध्ये या सगळ्या डिजिटल युगाच्या स्पर्धेमध्ये मार्केट कमिटी जर टिकायचं असेल तर तुम्हाला सुद्धा अधिक प्रभावीपणे काम करण्याची आवश्यकता आहे. अधिक बाजार बाजाराचा अंदाज घेऊन आपल्या शेतकऱ्यांना बाजार मूल्य कसं वाढून मिळेल या दृष्टीने तुम्हाला सगळ्यांनी प्रयत्न करण्याची गरज आहे. आणि म्हणून मी अधिक वेळ आपलं घेत नाही. सगळ्या बदलणाऱ्या तंत्रज्ञानाचा उपयोग आता शेतकऱ्यांना आपण करून दिला पाहिजे. जसं बँकिंग क्षेत्रामध्ये मोबाईल बँकिंग आलं आहे, कोर बँकिंग आलं आहे. आता लोकांना बिलं भरायला बँकिंग जावं बँकेत जावं लागत नाही, आता ऑनलाईन पेमेंट आहे, सगळे बँकेच्यावर आता ऑनलाईन होत आहे. जेव्हा तुमचे सातबारा उतार ऑनलाईन आहे, तुमचे खरेदी विक्री सुद्धा आता ऑनलाईन झालेली आहे. कमीत कमी भ्रष्टाचार आता या सगळ्या ठिकाणी होतोय. पण या सब रजिस्टर कार्यालयामध्ये थोडा घोटाळा झाला, माझ्याकडे निर्णय झाला की तुमच्या खरेदी विक्री व्यवहार तुम्ही कुठे करू शकता. त्यामुळे काय झालं, मी पुन्हा मी लोणी खुर्चा आढावा घेत होतो, तर तिथल्या ह्या जमिनीच्या प्लॉटिंगच्या खरेदी विक्रीच्या भानगडी वाढल्या, आपण थांबवलं होतं. निर्णय आपण काय केला, आमच्या लोकांनी काय डोकं लावलं, आता सरकारने कुठे खरेदी विक्रीची संधी दिली, शेवगावला जाऊन त्यांनी खरेदी केलं, ते शेवगावला जाऊन खरेदी विक्री केलंय. कारण काय, आपण संधी दिली ना, कुठे विक्री करा, खरेदी विक्री होऊ शकते. म्हणजे आपले लोक म्हणजे कमी नाही सांगतो तुम्हाला मी, किती तंत्रज्ञान जाऊ दे पुढं, लोक मार्ग काढल्याशिवाय राहत नाही. मी गार पडलो, शेवगाला खरेदी करून कुठली लोणी खुर्ची खरेदी कुठं शेवगाव.
ठीक आहे, हे सगळं बारकावे आपल्याला तपासावं लागतील. मला पुन्हा एकदा मार्केट कमिटीचे सभापती ज्ञानेश्वर आबा गोंदकर, उपसभापती अण्णासाहेब पाटील कडू, त्यांच्या सर्व संचालक मंडळाचं मनापासून अभिनंदन करायचं आहे. त्याचबरोबर जलसंपदा खात्याच्या कार्यकारी अभियंता सोनल शहाणे, त्यांच्या सर्व अधिकाऱ्यांचं मनापासून मला अभिनंदन करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या राहता नगरपालिकेचे मुख्याधिकारी माननीय लोंढे साहेब, त्यांचंसुद्धा मनापासून अभिनंदन करायचं आहे की राहत्याच्या आपल्या सगळ्याच एकूण विकास कामामध्ये त्यांनी सगळ्यांचा अतिशय सहभाग त्यांनी नोंदवला. आज बाजार समितीच्या वतीने जी एक रुपयाची एक रुपये पाच पैशाची फी होती शेतकऱ्यांना ला ला त्या ठिकाणी, ती आता पंच्याहत्तर पैसे कमी करण्याचा मी आता निर्णय केलेला आहे. पंच्याहत्तर पैसे घ्यायचा निर्णय केला आहे. आणि आज शेतकऱ्यांच्या जे माल घेऊन येतात त्यांना विश्रांती जागा नव्हती, म्हणून संत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन हा दीड कोटी रुपयाची इमारत त्या ठिकाणी बांधतायत, तर त्याचं आज औपचारिक भूमिपूजन झालं असं मी जाहीर करतो. खरं या सगळ्या कामामध्ये आपल्या सगळ्या तालुक्याचं योगदान अतिशय मोठं राहिलं आहे. मला आपल्या सगळ्यांना खरं तर या मनापासून सगळ्याच सगळ्यांचं अभिनंदन करायचं आहे. अनेक मधल्या काळामध्ये निवडणुकी काळात इतक्या वाऱ्या इतक्या वारं वादळ उठलं होतं, पण तुम्ही सगळे ते वादळ परतून लावलं. जिल्ह्याला मोठा जनादेश आपल्याला मिळाला. आपल्या जिल्ह्यातल्या लोकांनी इतिहास घडवून दाखवला आणि ही परंपरा येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या आणि नगरपालिका निवडणुकीत शत प्रतिशत आपल्या महायुतीचा त्या ठिकाणी विजय मिळाला पाहिजे, हा संकल्प तुम्ही कार्यकर्त्यांनी केला पाहिजे. कारण आमच्या आपल्या सरकारनं आमदार म्हणून आपण मला जो आशीर्वाद दिला, आपण कुठे कमी पडलो असं मला वाटत नाही. वेळेला कृपया आता तुम्ही काही दुःख आणू नका. आता एक ताकदीनं आपण आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेबांना दाखवून दिलं पाहिजे का हा तालुका शत प्रतिशत युतीच्या मागे खंबीरपणे उभा आहे, हे आपल्याला निकालाच्या निमित्तानं दाखवलं पाहिजे, अशी माझी आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा मनापासून आपल्या सगळ्यांना अभिनंदन करून नवरात्रीच्या दसऱ्याच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
राहता शहरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अस्थमा शिबिराचं आयोजन दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते सहा या वेळेत. शिबिरात येण्याआधी नोंदणी बंधनकारक. शिबिरात देण्यात येणारी औषधी अत्यंत अल्प दरात पुढील दहा दिवसांसाठी दोनशे रुपये आकारले जातील.
लहान मुलांच्या छातीच्या आजारावर विशेष औषधं उपलब्ध. या शिबिरात जुनाट सर्दी, बालदमा, नाकांचे हाड वाढणं, अस्थमा, टीबी झालेलं रुग्ण, सारख्या शिंका येणं, ॲलर्जीची सर्दी, धूम्रपानामुळे होणारा दमा या सर्व आजारांवर औषध देण्यात येईल. नाव नोंदणीसाठी संपर्क डॉक्टर कुलकर्णी आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक, लोकरुची नगर, नगर मनमाड रोड, राहता. मोबाईल क्रमांक नव्वद सत्त्याण्णव शून्य सत्तर सातशे सत्त्याण्णव, ब्याऐंशी सदतीस सतरा त्र्याण्णव शून्य तीन.